घोडे करा अजून घेऊन जा घोडे दूर.
तो अण्णा नांगाय
बापरे ते प्लाट घेते तिकडे ते वाड्यास वया करायला का
दूर नाही इथे रांगे आहे. अरे नाही वया ते दूर आहे ते.
झगड ना वया तू तर वया वया मोडून ना त्यानं तिकडं तर.
नाही
होय अरे वया काढत ना झगड ना.
अरे नाही नाही झगडे. अरे तुम्हाला माहित आहे ना, वयला माहित आहे ना, जागेवाले थोडं माहित आहे. वय काढत आहे सामने.
बरोबर हा ते तुझात करा चल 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 चल.
चला लवकर.
वैलच माहित ना वयवालेला माहित नाही ना काय तू तर झगडायचं काम करत आहेस.
अरे नाही झगडत
लहान आहे
आपलीच समजा ना. कान खना तर आखर तयार होत ना झगडा तर मला खा लागेल.
तर बरोबर ना तू करस तसा तो काय.
होय बेस करून उड जास ना तर पडाल.
हो राजा वा वा वा
लागला काय रे
लागला रे.
दुखत हो रे. दाखव दाखव.
अरे तिकडं अरे वाट नाही काय नाही असं काय होलेलं हिंडू काय
ओय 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 लवकर या रे.
जो नाही ना वाज जो
अरे कसं असे जागा कसे ते ओळख जाऊ
अरे तिकडे खाते का नाही ते?
चल ना लवकर घेऊन जा तू काय हा तेच आहे नको चल लिखणे लिखणे.
ते या ना लवकर, या ना लवकर.
हा हा रे येऊ येऊ
तो नांगात आहे रे. दे पारे पारे दे पारे.
कोट कोट. चल चल आहे आहे.
यो ना यो ना ये लवकर ये लवकर.
अरे वा वा कान कान
एक मिनिट ला चला बरा. पहिला मीच खाणं हाव रे.
खन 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 आम्ही घ्या हा.
अरे पिशवी नाही राहत तू खोला तरी करा ना, पाना खोडा ना सांगायचे. ते सर
बरं बेस करून मोठा हवा काय बाई फार आहे.
मोठा हवा काय ते वेलूत ना ना कोणा मोठा आहे.
अरे बापरे
फार मोठा
एक फार हा वाटे.
एक एक बस आहे लेखात आपल्याला.
फार मोठा हवा ना.
पण हे तर भोंडाच एक बेस आहे नसीबच भोंडा आपला हवा.
कान
अरे याला पुरा जागा नाही तर
हे पुरून ठेव मग अजून याला बीजा आहे ना पोर पोर याला बीजा आहे ते मग
राहून देस चला जरा बिचा नांगू
चल ना तूच ना गेली इकडं. अरे काय करू
काय कर खोला भरता खणू ते थोडं तरी.
खणो ना
हा तर तुम्ही तिकडे नांगा ना मी इकडे नांगा.
या तसं आम्ही जाता आता तू नागो तिकडे
हम्म, लाल आहे टाइम आहे तर झाला आहे.
आम्ही वेळ लागून ठेवता तू ये लवकर.
हा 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 याचं नांगात आहे तर.
हा जा लवकर ये हो.
अरे हा दोन वेळ हा चल आजचाच खाण आहे हा असं तपलीक पड पण यार नाही खाणं काय ते हा बेस हे समोरचाच खाणं आपण धोंडे मोठा खाना तर लागेलच. फारच फार मोठा हवा आणायचाच यायला तुम्ही. अरे चिकन लागाय बिरवला काय ते. अरे काय नांगायचो काम तर नाही ना काम बिजाचा काय मग तो भूताला घालून ठेवेल. घ्यायचा रे काय आहे ते काम आहे बाण बाण भुसलावून देस ना हेच घेईन असं चालता पण काय आहे ते खाली ओढक रो
हो आ इकडं
ये खालते खालते
आहा का ना है
अरे नाही समजला ते का का हा
चला ना तो जाओ
मिळला का नाही खात?
ना है चला तुम्ही पुढे चला मी मगाशी येत आहे.
चल येता.
हा चल
जास्त लागत.
अरे फार अख्खा वस्तू मिळाला रे डोंगरेल.
काय रे गोसला
अरे ये काय सांगत रे पेट्रोल ना काय
हम्म पिठो ना.
चला ना पेट्रोल पेट्रोल चला हो
मग तुला तर घाई छुपले आहेत आना हो बेस घेऊन आला ना घाई कोण चालवा हो.
काय घोड्या
<laughs>
बोला हा नाही पडला होता. हे भाजीला करडू तर घे जरा जाता जाता बेस्ट सजवेन करडू का ना.
अरे काय करस?
हा चला चला तुम्ही चेहरा घ्या तुम्हाला नांगठी खाली फुकट मला दपून नाही लागेल.
चल तो बंद करून येईल तो काठी लाव. कधी धाव जरा कान धावतो येत तो.
हो ना.
ओय, तुम्हाला जा सांगला ना कोणाच वाट आहे ना.
या जाग धाव.
अरे मंगा धवा जा ग.
हा
अरे या तिकडा ना धावला धावला.
तुझ्या त्या पाय हवं काय काय. चल जाऊ काय चल होते तर जाऊन घर बसू तो येतो.
चल जाऊ.
चल थोडं करडू काय काय थोडा लागला
वाट हेरो मला बसून
आता बसून काय काटा तुला पाहिजे निरालसी हा काय त्या.
तू काय उडून या जात असत.
अरे पण माझा काय विचार कर तुम्हाला काटा तुला आपण मी येतास
थोडा घाई करव. चला चला म्हणा कान होत्या खणलं होते ना होते ना टी शर्ट मध्ये दपेल जो लागत ना
नाही रे हीच ही काय सांगत याला
नाही मोठा हवा खात कान कसेला होते
ही भाजीच आहे ही ठेवली बीजी हातात रह नाही.
नाही नाही असा नाही सारखं सारखंच वाटायचं. चल काढ ये ठेव.
अरे नाही अरे नाही सांगत तुम्ही मानत नाही.
नाही नाही ठेव नाही ठेव चल ऊन पडू रे.
अरे नाही अरे नाही सांगता.
चल चल काढो चल.
अरे नाही सांगा ना. अरे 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 नाही
ये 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 ना ये ये आवडा ये पान जपून ठेव.
अरे नाही
ये ना ये पानाला सर घेऊन ये ना सुके पानाला सुका पान कुठे आणलंय हा
अरे नाही दे मी गवसून आहे.
ये ना का ये ठेव रा येत मग हारी चेक करू.
तुम्ही असं सर करा माझा माझंच घ्या. तुम्ही का गवसला
तू गवसला काय खणला कान ना
मेहनत करा मी ना अखिल वाटा पाहिजे का तुम्हाला?
काय काय नाही काय थोडा लिकले लिकले हिंडवला ना तो एकलाच घ्यायचास काय हा लगेच तुझा आहे
असा थोडा काय हट माझा आहे द्या तुम्ही.
नाही तुला काय जाण
कर हे सर मोठं मोठं टाका घे आहे होता दत्त
नाही ऐकलाच तो होता घेर.
का मी खन्नात आहे
थोडी थोडी मेहनत केली ना ऐकला.
काय तो आणला
तुम्हाला खाना पाहिजे ना.
तो तर आम्हाला तिकडे काय गवसा दवडे.
होत ना रे असाच सर होता करत
तुम्ही असं का तुमच्यावर मी काही पण नाही आणा पाहिजे तुम्हाला. मी खणला आहे
हा मधरा कर एवढा मधरा कर.
तर काय एवढा आहे ते याला पाहिजे पाहिजे तर जपून नाही घेस तो.
वा हटवाला माल माल हटवाला तसंच सर करत मी खणला तर घेऊन जात.
तो काय रे घडी घडी भेड भेड करे
काय भेड भेड करत अरे कुठंच काय रे थोडा थोडा माझाच घेतला ना होते तर मीच खणेल का मधरा
तू एकल पट्यान तू मधरा थोडा कसतो तू तर एकल पट्या ना तू ढोंढी लोट्या
हा तुम्हाला आणत नाही.
चल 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 चल
नाही हट, मी नाही तुमच्या हरी याचा.
अरे चल ना, अरे चल ना, चल चल ना, चल अरे चल ना, चल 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 ना.
चल चल, हे घे रे पाणी घे, चल.
कुठं घेता?
याला सांगला, याला आपली सांगला नाही एकल पटे ना ढोंडी लोटे ना तर ऐसा चल चल चल, तुला पुडा पाहिजे ना, चल.
तर तो असा कर यो. चल चला ना तो.
चला चला वाटू तर सरखा एक सरखा एक सरखा कुठत. हम्म पण आता नांगला ना तुम्ही थोडा मला कुठत कान खडा गेला तर अशी कुठत कुठत नेला तुम्ही कुठा तर तुम्ही हो कुठा पण हिच्या हरी नाही जान तुमच्या हरी इनोच
तू मजरा करस, तू तिसी भीड भीड करस, ते नांगायचं काम करत ना तर चल ना, तू तिसी काय मगजमारी करस?
काय तर काय कुठा नाही जास
अरे तुला हे वाटू का नाही?
तू तिला काय सांगस काय कुठं जा चल.
चलो वर चला आता हे वाटू काय
कोट वाटू ते अरे खोलीचे तुम्ही घ्या ना पुढा मारलं ते.
वाटा तर लागतेच ते. वा रे वा, पुडा तो मागा ना खोलीचं तुम्ही आखा सारखाच वाटू या ठेव रे ठेव.
अरे नाही रे असा थोडा काय माझी सीधा असती मेहनत मला तर पुढाच पाहिजे रे.
आलं तर तो त्या तर घेतलाच रे,
घेतला असं
तुम्ही होतेच वाटा घ्या
आम्ही हे घेऊ रसा कर रे, हे घे रे, तो पानाला कर सरखा आपले भाग
घेतलाच घे रे तो. यो तर एक तर मरेल सा.
देस त्याला तो मरेल तो राहून देस.
यो घे तुझ्या भागाचा.
हे तर काय आपने
ना मला पाहिजे मला आहे
अरे घे घे
घे घे,
नाही नाही
घे हे तुला ना यो माल.
हे आपल्याला आला हा.
ही माल तर असा निघाला रे. हट हट मला कान पाहिजे हट नाही नाही हट देणार हुंडात मला पाहिजे
नाही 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 नाही,
नाही नाही आम्ही नाही आता जायचं.
एकूक तर एकूक चवीला खायचं, भुखाला नाही खायचं.
देणार
नाही नाही काय दे
हट
दे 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 लकी दे.
धर धर,
देणार
नाही मोठे खा कागद खा.
येचा तुझे तर निघाला तुझ्या लोटे घे.
हट तुम्ही तर पुढाव घेतला ना तर पुढाव घेतला ना.
यो काय त्यानं का
देणार होतो
अरे यो तो नक्शा ना.
देणार. हट हट
थांब थांब, रडू नको रडू नको,
अरे थांब जरा घे घे घे.
दे
घे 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 बघा रे, काहीतरी नक्षा जसा वाटत. यो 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 यो
ए जुना
हा नक्शा मारला पाहिजे तुम्ही घराने ना लावा दारासे.
यो ना ना यो यो ना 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 ना.
नाही नाही नाही.
अरे ये नांग ना ये नांग ना नांग ना ये
हा ते काय काय
मला वाटतं यो khajana चा काहीतरी हा नक्शा आहे.
khajana
हा नांग ना नांग ना बेस नांग ना.
नांग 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 बेस नांग.
दाखव दाखव दाखव. अरे तो फारसा जुना नक्शा जो ना काय मला वाटे ना यो काहीतरी खजानाचाच नक्शा हवा. हा नक्शा तर मी कोटरे नांगेल जरा आठव जसा आहे.
दाखव.
अरे दो- एक माझा दोस्तार आहे ते घेऊन जाण तर माहित पडल.
यो
अ द्या मी गवसेला हात.
थांब थांब, कांदा अशी मगजमारी केली ना.
थांब ना घडी भर तू थांब.
यो जुना नक्शा आहे कोटरे नांगेल जसा वाटे यो.
नाही नाही मी ना
ये वाघ जनावर ना असं. हा
त्याला असं जुन्या ठीक असं फार इंटरेस्ट आहे असं मजा आहे.
तर त्याला दाखवा लागेल.
नाही सारा khajana खोट
अरे तो दे ना तुला khajana आण दे दे.
आता अशी जाऊ काय करू
तशी जाऊ यायला तर काय तर ठिकाण नाही आपले ते आप...
नाही तर माहीतच नाही.
चल आपले दोघं जाऊ. यो यो तर काय यारच नाही आपल्या हरे आता.
चल
नाही मी यायचा तो.
नाही तू तर नाही सांगत होता ना.
नाही नाही नाही
तू तर आमच्या यार तर इंडात नाही रस्ता होता.
नाही
ते कागद मला दे.
नाही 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 तर येत वाजता चल.
अरे देणार गवसेल. चल तर दे मी ठेव.
हा धर ये वेश. नाही नाही नको तू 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 याचाच ना.
नाही थांब.
चल दोघा जास्ती भीड भीड नको करू.
हा याचा ना.